नमस्कार मित्रांनो, स्वाद बाय रुपाली चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओट्स आणि बीटचा डोसा. चला तर मग सुरुवात करायची का?
इथे मी 1 कप ओट्स घेतलेले आहे, पाव कप मसूर डाळ आणि पाव कप तूर डाळ घेतलेली आहे. हे माप पाव कपचं आहे. दोन्ही डाळी 2 तास भिजवून घेतलेल्या आहेत. अर्ध बीट कापून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, आलं घेतलेलं आहे, 1 चमचा जिरे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. आता आपण मिक्सर जारमध्ये ओट्स घालून घेऊया. भिजवलेली मसूर डाळ आणि तूर डाळ घालून घेऊया. त्याने डोसा छान असा चविष्ट बनतो. बीट घालून घेऊया. हिरवी मिरची, आलं, जिरे आणि चवीप्रमाणे आपण यात मीठ घालून घेऊया. इथे मी 1 कप पाणी घालत आहे. हे सर्व आपण छान असं बारीक वाटून घेऊया. तुम्ही बघू शकतात मिश्रण तयार झाले आहे. एवढेच पातळ मिश्रण आपल्याला ठेवायचे आहे. इथे मी अर्ध ओलं खोबरं, 1 मोठा चमच शेंगदाणे भाजून घेतले आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. एका मिक्सर जारमध्ये खोबरं, शेंगदाणे, लसूण, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि चवीप्रमाणे मीठ आपण बारीक वाटून घेऊया. इथे आपण खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. आता आपण चटणीला जिरे, मोहरी, कढीपत्त्याचा तडका देऊया. त्याने चटणी छान चविष्ट बनते. तवा गरम झालेला आहे, त्यावर डोस्याचे बॅटर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता डोस्याला किती छान असा रंग आलेला आहे. वरून तेल घालून घेऊया. तुम्ही तूप किंवा बटरही वापरू शकतात. आपला डोसा तयार झाला आहे. आपण दुसरा डोसाही बनवून घेऊया. हा डोसा दिसायला सुंदरच नाही तर चवीलाही खूप छान लागतो. आपला डोसा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी असे 3 डोसे बनवून घेतलेले आहेत. हा डोसा नैसर्गिक गुलाबी लाल रंगामुळे दिसायलाही आकर्षक आणि खायलाही एकदम चविष्ट लागतो. मुलांच्या डब्यात, नाश्त्याला किंवा हलक्या रात्रीच्या जेवणात हा एक उत्तम पौष्टिक पर्याय आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.